हा, हे बघा मुलांनो, आज आपण आनंदी शनिवार या संदर्भात ऍक्टिव्हिटी आपण करणार आहोत. त्यासाठी इथं वेगवेगळ्या विषयाच्या मी काही चिठ्ठ्या केल्या. त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना जे उत्सुक आहेत त्यांनी एक चिठ्ठी उचलायची. त्या चिठ्ठीमध्ये जो विषय तुम्हाला येईल त्या विषयासंदर्भात माहिती सादर करावयाची आहे. जे विद्यार्थी ते येऊन सांगणार आहेत त्यांना बक्षीस दिलं जाईल. ओके, चला, कोण चिठ्ठी काढायला पहिलं येणार आहे? या कुठलीही यातली एक चिठ्ठी उचल. बाकीच्यांनी बोलायचं नाही. चिठ्ठीतला विषय मोठ्याने वाचतीये.
इंग्रजीमध्ये
हा, व मोठ्याने वाच.
इंग्रजीमध्ये गोष्ट सांग.
इंग्लिश मध्ये गोष्ट सांग, हिला विषय आलेला आहे. सुरू कर.
Good morning. My name is Nikita Devgonda Jagdannavar. My standard seventh. My school name Sau Indumati Awade Mayur High School and Junior College. I am speak the story. The tortoise wins the race. A tortoise and a hare were friends. The horse, the hare was proud of the speed. The tortoise slowly but steady. One day they decide to run a race. One must reach, reached, reached, one must reached the the hill first to run run. The the hare began. The hare run faster. The hare run faster. He looked back. The tortoise was far behind. So the so the so the hare soon under tree a tree. The soon the soon went to sleep. Soon soon the tortoise passed passed the hare the hare the hare and the hare.
ठीक आहे, गुड गुड. खूप छान प्रयत्न केला हिनं. निकितानं इंग्लिश मध्ये सांगायचा प्रयत्न केलाय.
एखादी सुविचार सांग.
मोठ्यानं म्हण, एखादा सुविचार सांग. मोठ्यानं वाच विषय.
एखादा सुविचार सांग.
हा, याला विषय आलेला आहे एखादा सुविचार सांग. बोल.
आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा आळ शत्रू आहे.
वा, गुड, छान प्रयत्न केला आहे.
एखादी बोधकथा सांग.
एखादी बोधकथा सांग हा विषय आलेला आहे तिला.
माझे नाव आदिती उमेश ठाकूर. मी आता सातवीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी. माझ्या शाळेचं नाव सौ इंदुमती आवाडे मयूर हायस्कूल अँड ज्यु ज्युनियर कॉलेज. मी आज तुम्हाला मुंगी व कबुतराची गोष्ट सांगणार आहे. एका जंगलात मुंगी व कबूतर राहत असे. त्या दोघांची त्या दोघांची खूप घट्ट मैत्री होती.
मोठ्यानं बोल.
ते दोघे एकमेकाच्या संकटाकाळी धावून येत असे. एकदा मुंगीला तहान लागल्यामुळे मुंगी नदीच्या काठी पाणी प्यायला गेली होती. मुंगीचा पाय घसरून ती पाण्यात पडली. ते कबुतराने पाहताच झाडावरचे एक पान तोडून त्या नदीत फेकले. ती मुंगी त्या पानावर बसून नदीकाठी आली. त्या थोड्या दिवसाने एक शिकारी त्या जंगलात आला. शिकाऱ्याने कबुतराला पाहिले व शिकाऱ्याने ठरवले की त्या कबुतराची शिकार करायची. हे मुंगी पाहत होती. शिकाऱ्याने शिकार कर शिकारी शिकार करणारच होता, तेवढ्यात त्या मुंगीने शिकाऱ्याच्या पायाला चावले. शिकारी मोठ्याने आरडल्यामुळे कबूतर सावध झाला व कबूतर उडून गेला. अशामुळे मैत्री ही श्रेष्ठ असते.
अकरा ते तीस हिंदीमध्ये अंक सांग.
अकरा ते तीस हिंदीमध्ये अंक सांग. हा, गुड बेटा.
ग्यारह, बारह, तेरह, चौदह, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, सोलह, सत्रह, अठारह, उन्नीस, बीस, इक्कीस, बाईस, तेईस, चौबीस, पच्चीस, छब्बीस, सत्ताईस, अट्ठाईस, उनतीस, तीस.
मोठ्याने सांग. गुड, छान छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
एक ते शंभर इंग्रजीमध्ये अंक सांग.
मोठ्याने विषय वाच.
एक एक ते शंभर इंग्रजीमध्ये अंक सांग.
एक ते शंभर इंग्रजीमध्ये अंक सांग हा तिला चिठ्ठी आलेली आहे. बोल.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirteen thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine fourteen forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine fifteen fifty fifty one fifty two fifty three fifty four fifty five fifty six fifty seven fifty eight fifty nine sixteen sixty one sixty two sixty three sixty four sixty five fifty sixty six sixty seven sixty eight sixty nine seventy seventy one seventy two seventy three seventy four seventy five seventy six seventy seven seventy eight seventy nine eighteen eighty one eighty two eighty three eighty four eighty five eighty six eighty seven eighty eight eighty nine ninety ninety one ninety two ninety three ninety four ninety five ninety six ninety seven ninety eight.
मोठ्यानं. मोठ्यानं.
Hundred.
Good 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 good. खूप छान सांगितलंय.
शरीराच्या अवयवावरून एक म्हण सांग.
शरीराच्या अवयवावरून एक म्हण सांग, हा विषय आलाय त्याला. बोल बेटा.
नाकापेक्षा मोठे जड.
Okay, very good.
पंधराचा पाढा इंग्रजीमध्ये सांग.
मोठ्याने मोठ्यानं म्हण, मोठ्यानं.
पा पंधराचा पाढा इंग्रजीमध्ये सांग.
पंधराचा पाढा इंग्रजीमध्ये सांग.
Fifteen one za fifteen, fifteen two za thirty, fifteen one za fifteen, fifteen two za thirty, fifteen three za forty five, fifteen four za sixty, fifteen five za seventy five, fifteen eight za fifteen seven za one hundred five, fifteen eight za one hundred twenty, fifteen nine za one hundred thirty five, fifteen ten za fifty.
मोठ्यानं मोठ्यानं. Good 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 good. छान सांगितलंय पंधराचा पाढा. घेतला?
एखाद्या नेत्याची म्हण सांग.
हा, परत वाच.
एक एका नेत्याची म्हण सांग.
माहिती.
एका नेत्याची माहिती सांग.
हा, एका नेत्याची माहिती सांग. बरोबर, सांग, विषय सांग.
माझे नाव सोहम सुनील कुंभार आहे आणि मी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे सिंह गर्जना करणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याविषयी चार शब्द बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक. लोकमान्य टिळक यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. धन्यवाद.
ओके, व्हेरी गुड. छान सांगितलं सगळ्यांना पण. आलेले आहे कर्नाटक राज्यातून, हा, आणि त्यामुळं मराठीचा थोडासा प्रॉब्लेम आहे, परंतु तिला कन्नड आणि इंग्लिश अतिशय सुंदररित्या येते आणि त्यामुळं उत्स्फूर्तपणे ही कन्नडमध्ये एक ते वीस अंक तुम्हाला ऐकवणार आहे. सुरू करा अंकिता.
ಒಂದು, ಎರಡು, ಮೂರು, ನಾಲ್ಕು, ಐದು.
मोठ्यानं बोल.
ಒಂದು, ಎರಡು, ಮೂರು, ನಾಲ್ಕು, ಐದು, ಆರು, ಏಳು, ಎಂಟು, ಒಂಬತ್ತು, ಹತ್ತು, ಹನ್ನೊಂದು, ಹನ್ನೆರಡು, ಹದಿಮೂರು, ಹದಿನಾಲ್ಕು, ಹದಿನೈದು, ಹದಿನಾರು, ಹದಿನೇಳು, ಹದಿನೆಂಟು, ಹತ್ತೊಂಬತ್ತು, ಇಪ್ಪತ್ತು.
हा, छान, गुड.